राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर आता आपल्यासोबत आहेत. अभय सर, गेल्या काही दिवसात शिवसेनेच्या नेत्यांची वक्तव्य, त्यानंतर भाजपला लागलेली कुणकुण आणि आताची रणनीती काय घडू शकते येत्या काळात?
निश्चितपणे भाजपातले जे मतभेद आहेत शिवसेना आणि भाजपातले, ते टोकाला गेलेले मतभेद आहेत. आज जरी लगेच ते कुठला टोकाचं पाऊल उचलण्याची शक्यता नसली तरी या निवडणुकीचा प्रचाराचा रंग जसा जसा वाढत जाईल त्या निमित्ताने मग एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होणं स्वाभाविक आहे आणि ते जर चिघळत गेले, त्यात काही मर्यादा युतीच्या राजकारणात सरकार आणि केंद्रात आणि राज्यात सरकार असताना ज्या मर्यादा सांभाळाव्या लागतात त्या सांभाळल्या गेल्या नाहीत, तर मग मला वाटतं की या युतीचं बेबनाव वाढत जाईल आणि काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. राज्याच्या सत्तेत आणि केंद्राच्या सत्तेत एकत्र बसून नगरपालिकेत महापालिकेत एकमेकांवर आरोप करणं हे दोघांच्याही सोयीचं नाहीये.
हो.
त्यामुळे मला वाटतं की मतदानाच्या आधी एकदम तोडलं जरी नाही तर तोडण्याच्या त्यापर्यंत भूमिका घेतली जाईल. मागे आपण कल्याण डोंबिवली निवडणुकीच्या वेळेस बघितलं असेल, तिथले पालकमंत्री यांनी पक्षाध्यक्षांकडे राजीनामा दिला होता. निवडणुकीनंतर हे दोन्ही पक्ष एकत्र आले आणि राजीनामा पुढे काय झालं काही कळलंच नाही. त्याचप्रमाणे याही निवडणुकीत कदाचित असं टोकाची भूमिका म्हणजे फक्त पक्षप्रमुखाकडे राजीनामा देण्यापर्यंत घेतली जाऊ शकते. आज तरी सरकारमधून बाहेर पडायच्या मनस्थितीत शिवसेना दिसत नाही. या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मला वाटतं की काहीतरी ते अंतिम निर्णय घेतील, तोपर्यंत काही निर्णय घेतील असं चिन्ह नाही.
बर.
फार फार तर पक्षाध्यक्षाकडे राजीनामे देण्यापर्यंत ते नाट्य असू शकतं, त्यापुढे काही आता जाईल असं वाटत नाही.
निश्चित. देशपांडे सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही केलेल्या या विश्लेषणाबद्दल.